Professor, तुमच्या करिअरचा साथीदार. बघा, तुम्हाला म्हणजे Grievance Raise करण्यासाठी फार काही जास्त दिवस नाही, दोन ते तीन दिवस राहतात. वीस, एकवीस, बावीस या तीन तारखा दिल्या होत्या. तर ते Grievance Raise केल्यावर कोणते डॉक्युमेंट्स नेमकं तुम्हाला अपलोड करायचं आहे याबद्दलचा एक सविस्तर गायडन्स मी या व्हिडिओच्या अंतर्गत तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे. तर आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे, म्हणजेच Grievance Raise करताना, ओके, किंवा केल्यावर कोणते डॉक्युमेंट्स अपलोड करायचे असते आणि कोणतं फॉर्मॅट पाहिजे, कशा प्रकारचे डॉक्युमेंट्स पाहिजे. ठीक आहे. मुलांनी चुकीचे किंवा अपूर्ण डॉक्युमेंट्स अपलोड केल्यामुळे तो फॉर्म रिजेक्ट होण्याची शक्यता असतो. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शक शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. बघा, आपण ग्रीव्हन्सचे टाईप्स घेऊया की समजा तुमच्या जर नावात जर चुकी राहिली तर काय करायला पाहिजे. बघा, जी काय spelling mistakes in your name हा ग्रीव्हन्सचा पहिला प्रकार झाला. तर तुम्हाला अपलोड करायचा आहे S S C marksheet, okay, otherwise Aadhaar card or H S C marksheet for the name confirmation. Name confirmation करण्यासाठी या या तीन प्रकारचे डॉक्युमेंट्सचा तुम्ही उपयोग करून तुम्ही त्या गोष्टी क्लिअरली अपलोड करून व्यवस्थित करू शकता. ठीक आहे. तुमचं नाव जर चुकीचं दाखवलं असेल तर शैक्षणिक प्रमाणपत्रांवरचं योग्य नाव तुम्हाला तिथे दाखवायचं आहे. ठीक आहे. हे तुमचे शैक्षणिक प्रमाणपत्र झालं. ओके, आणि other than that there is a Aadhaar card. ठीक आहे. त्यानंतर आपण सेकंड टाईप बघण्याचा प्रयत्न करूया. बघा, तुमच्या समजा प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये समजा तुमची कॅटेगरी किंवा तुमच्या एखाद्या कास्टचा जर मिस्टेक झाला असेल तर काय आपण करायला पाहिजे. ठीक आहे. म्हणजे कोणत्या प्रकारचं डॉक्युमेंट आपण तिथे अपलोड करायला पाहिजे. ठीक आहे. बघा, यासाठी caste certificate, okay, otherwise caste validity certificate if required. Caste सर्टिफिकेटवर समजा जर काम झालं, त्यांनी समजा एकच डॉक्युमेंट मागितलं तर काही हरकत नाही. ओके, कास्ट व्हॅलिडिटीवर पण तुमची कॅटेगरी आणि कास्ट लिहून असते. म्हणजे ज्या ज्या चुका झालेल्या आहेत त्या कोणत्या कोणत्या सर्टिफिकेटवर आहेत याच गोष्टी आपल्याला अपलोड करायच्या. खूप काही मोठी गोष्ट नाही. ठीक आहे. आफ्टर that <clears throat> बघा, समजा ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस यासाठी जर त्यांनी क्लेम करत असेल तर तुम्हाला income certificate, E W E W एससाठी तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट तिथे जोडणे अत्यंत महत्त्वाचं आहे. ठीक आहे. O B C, S C, S T, V J N T, S B C यासाठी योग्य जात प्रमाणपत्र आणि व्हॅलिडिटी तिथे तुम्हाला जोडायचं आहे. ज्या ज्या तुम्ही कॅटेगरी कास्टच्या अंतर्गत येतात त्या प्रकारचे कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी तुम्हाला तिथे जोडावं लागणार. ठीक आहे. त्याची पी डी एफ म्हणा तुम्हाला अपलोड करावी लागणार. आफ्टर that समजा तुम्ही टी एफ डब्ल्यू एस या स्कीम अंतर्गत जर तुम्ही फॉर्म भरलेला असाल आणि तो जर तिथं त्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये जर शो होत नसेल तर तुम्हाला income certificate, T F W S scheme अशा विद्यार्थ्यांसाठी ते अप्लाय होते ज्यांचं उत्पन्न, ज्यांच्या वडिलांचं उत्पन्न आठ लाखाहीपेक्षा जास्त आणि रिसेंट करंट फायनल फायनान्शियल इयरमधलं ते तुमचं T F W S certificate राहायला पाहिजे. ठीक आहे. आणि जर त्यांनी पुन्हा जर मागितलं तर डो डोमॅसाईल सर्टिफिकेट पण तुम्ही तिथे जोडू शकता. ओके, म्हणजे महाराष्ट्राचा रहिवासी आहे हे या प्रमाण प्रमाणपत्राच्या अंतर्गत त्यांना कळून जाईल. ठीक आहे. टी एफ डब्ल्यू एससाठी उत्पन्न प्रमाणपत्र आवश्यक अत्यावश्यक आहे. ठीक आहे, ते चालू वर्षातलंच असावं लागतं. म्हणजे टी एफ डब्ल्यू एस म्हटलं की इन्कम सर्टिफिकेट तिथे आलं. After that E W S status missing, म्हणजे तुम्ही ई डब्ल्यू एस या कॅटेगरी अंतर्गत जर तुम्ही समजा फॉर्म भरलेला असेल आणि ते जर शो होत नसेल तर तुम्हाला इन्कम, ओके, आणि asset certificate as per the central format किंवा domicile certificate. E W S दाखवण्यासाठी उत्पन्न आणि मालमत्ता प्रमाणपत्र गरजेचं आहे. राज्य किंवा केंद्र शासनाचं अधिकृत तिथं फॉर्मॅट तुम्ही वापरायचं आहे. आफ्टर that समजा मायनॉरिटी स्टेटस, समजा तुम्ही मायनॉरिटी मायनॉरिटी स्टेटस अंतर्गत समजा समजा तुम्ही ओपन कॅटेगरी आहे, समजा एल ओपन तुम्ही जर भरलेलं असेल, ठीक आहे, लिंग्विस्टिक मायनॉरिटी, मग हे मायनॉरिटी दर्शवण्यासाठी तुम्हाला एक minority affidavit or certificate from the religious trust institute, ज्या इन्स्टिट्यूश इन्स्टिट्यूशनमधनं तुम्ही पास झालेलं आहे बारावी, ओके, त्या इन्स्टिट्यूटचं तुम्हाला सर्टिफिकेट, म्हणजे तुमचं जर ट्रान्सफर सर्टिफिकेट असेल तर तुमचं तिथं त्या ट्रान्सफर सर्टिफिकेट सर्टिफिकेटवर तुम्ही कोणत्या प्रकारच्या मायनॉरिटीत येता ते तुम्हाला म्हणजे त्या त्या सर्टिफिकेटवर तुम्हाला पाहायला मिळते. ठीक आहे. मायनॉरिटीसाठी धार्मिक संस्था ट्रस्टकडून मिळालेलं प्रमाणपत्र किंवा शपथपत्र चालतं. ओके. समजा सी ई टी पर्सेंटाईलमध्ये समजा कमी जास्तपणा, म्हणजे तुम्ही काय म्हणू शकतो एरर दाखवत असाल, म्हणजे तुमच्याकडं स्कोअर कार्ड वेगळं आहे आणि ते प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये स समजा जर तफावत येत असेल तर तुम्हाला C E T score card download, okay, from the official website करणं तुम्ही जे काही C E T score card download केलेलं आहे ते टाकायचं. स्क्रीनशॉट चालत नाही. ठीक आहे. सी ई टीचं अधिकृत स्कोअर कार्ड अपलोड तुम्हाला करायचं आहे पी डी एफ फॉर्म फॉर्ममध्ये, स्क्रीनशॉट चालणार नाही. आफ्टर that समजा तुमचं जे काही बारावी झालेलं आहे, बारावीच्या मार्कमध्ये जर तुम्हाला तफावत येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की जो काही बारावीचा मार्कशीट आहे, जो काही स्टेटमेंट आहे तो तुम्हाला तिथे अपलोड करायचा आहे, किंवा सर्टिफिकेट ऑफ पासिंग यावरही तुमचं म्हणजे बारावीचे मार्क्स तिथे असतात. बारावी किंवा डिप्लोमाचं पूर्ण मार्कशीट आणि पासिंग सर्टिफिकेट दोन्ही लागतात, म्हणजे दोन्ही स्टेटमेंट पण लागतं तुम्हाला आणि मार्कशीट सॉरी सर्टिफिकेट पण लागतं, बोर्ड सर्टिफिकेट आपण त्याला म्हणतो. ठीक आहे. समजा जर डोमेसाईल स्टेटस जर तिथं मिसिंग दाखवत असेल तर तुम्हाला domicile certificate, after that birth certificate S S C with the place of birth, म्हणजे बर्थ सर्टिफिकेटवर तुमचा जन्म महाराष्ट्रातच झाला आणि डोमेसाईल आपण महाराष्ट्राचा रहिवासी आहोत हेच शोध करतो, तर या दोन तीन गोष्टी तुम्हाला अपलोड करावं लागतं. महाराष्ट्र कॅन्डिडेट्स म्हणून दाखवण्यासाठी डोमेसाईल प्रमाणपत्राची तुम्हाला गरज असते. बघा तेच तीच गोष्ट.
आफ्टर that बघा, bonus don't do while uploading the documents, म्हणजे या गोष्टी तुम्ही करायच्या नाहीत. ब्लर इमेजेस कोणत्या, म्हणजे आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे तर ब्लर डॉ पी डी एफ्स म्हणा, इमेजेस चुकी नाही तिथं अपलोड करायचं नाही, कारण की हा एकच चान्स असतो तुम्हाला फायनल करेक्शनसाठी. स्क्रीनशॉट चुकी नाही वापरायचा नाही. Okay, instead of screenshot you have to use the P D Fs. Expired certificate पण वापरायचे नाही. ठीक आहे, म्हणजे जे काही तुम्ही समजा T F W S scheme scheme अंतर्गत समजा तुम्ही फॉर्म भरला असेल, तुम्हाला समजा ती स्कीम तुमच्या याच्यात प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये दाखवली नाही, मग तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट जे तुम्ही अपलोड करणार आहे ते करंट फायनान्शियल इयरचं असू दे. ओके, त्यानंतर नॉन क्रिमिलेअर पण एक्सपायर्ड नसो. ठीक आहे, म्हणजे नॉन क्रिमिलेअर पण तुम्ही जेव्हा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट करता तेव्हा तीन वर्षाची व्हॅलिडिटी असते, ती व्हॅलिडिटी या सेशनमधलं राहायला पाहिजे. ठीक आहे, आणि रॉंग कॅटेगरी डॉक्युमेंट्स पण चुकीने तिथं अपलोड करायचे नाही. सर्व डॉक्युमेंट्स पी डी एफ फॉर्मॅटमध्ये स्पष्ट आणि अलीकडचेच असावे, म्हणजे याच फायनान्शियल इयरचे. ठीक आहे, फोटो किंवा स्क्रीनशॉट तिथे अपलोड करणं टाळा. येतं लक्षात? आणि ग्रीव्हन्स जस्टिफिकेशन बॉक्समध्ये काय लिहायचं, समजा मराठीमध्ये फॉर एक्झाम्पल माझं ओ बी सी caste certificate आणि इन्कम सर्टिफिकेट सादर केलेलं आहे, कृपया टी एफ डब्ल्यू एस व जात श्रेणी योग्य दर्शवावी, म्हणजे आपण त्याला एक रिक्वेस्ट करत आहे. किंवा इंग्लिशमध्ये I have uploaded my valid E W S certificate, kindly consider my E W S status in the final merit list. Justification बॉक्समध्ये हे तुम्हाला टाकायचं आहे. ठीक आहे, कॉल टू ॲक्शन क्लोजिंग. तुम्ही जर योग्य डॉक्युमेंट्स अपलोड केले तर सी ई टी सेल तुमचा ग्रीव्हन्स स्वीकारेल आणि फायनल मेरिट लिस्टनंतर दुरुस्ती शक्य नसते. त्याच्यामुळे हीच तुमची एक फायनल संधी आहे. ओके, आणि ही माहिती जर तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. So thank you for watching. See in the next video.